ज्या घरात लक्ष्मी मातेच्या या एका वस्तूची पूजा केली जाते त्या घरात रोज कोणत्याही मार्गाने पैसा हा येतोच. श्री स्वामी समर्थ. कवडीला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. समुद्रातून उत्पन्न झालेल्या बहुतेक वस्तूंचा संबंध या ना त्या कारणाने लक्ष्मीशी जोडला जातो. इतकेच काय तर लक्ष्मीची पूजा करताना त्यांचा आवर्जून उपयोगही केला जातो. याचे कारण असे की लक्ष्मीची उत्पत्ती समुद्रातून झालेली आहे. पाहूया कवड्यांचे प्रकार किती व कोणते आहेत. तसे पाहता बऱ्याच रंगाच्या व आकाराच्या कवड्या असतात, परंतु पूजेमध्ये अथवा देवी शृंगारांमध्ये काही विशेष कवड्यांचा समावेश होतो. नंबर एक, महालक्ष्मी कवडी. कवडीवर तपकिरी रंगाचे ठिपके असतात. दोन, अंबिका भट कवडी. खडबडीत व पिवळसर रंगाची असते. तीन, येडेश्वरी कवडी. राखाडी रंगावर हलकेसर पिवळसर छटा असते. चार, यल्लम्मा कवडी. शुभ्र व दुधासमान निष्कलंक असते. आराधी लोक ज्या देवीची उपासना करतात त्या त्या देवींच्या शृंगारात अशा कवड्यांचा समावेश होतो. पाच, लहान बालकांना दृष्ट लागण्याची दाट शक्यता असते. त्यासाठी पांढरी कवडी काळ्या दोऱ्यात ओवून गळ्यात बांधावी. सहा, ज्यांच्याकडे लक्ष्मी मातेने पाठ फिरवली आहे अशा लोकांनी सात पांढऱ्या कवडी घेऊन केशर मिश्रित हळदीचा लेप लावावा व त्या नव्या कोऱ्या पिवळ्या कापडात गुंडाळून देव्हाऱ्यात ठेवाव्या. असे म्हणतात लक्ष्मी तुमच्या घरी पाणी भरेल. सात, काही कारणाने पती पत्नीमध्ये भांडण होऊन संसार उद्ध्वस्त होणार असेल तर एकवीस पांढऱ्या कवडीची माळ उशीखाली ठेवावी. याने अल्पावधीतच वादळ शांत होईल व जीवन सुखी होईल. आठ, लहान मुलांना दात येताना त्रास होत असेल तर शिंपल्यांची माळ गळ्यात घातल्याने दात विना त्रासाने येतात. एवढेच काय, एकेकाळी कवडी ही चलनासाठी वापरायचे साधन होते. व्यवहारात कवड्या चलन म्हणून अस्तित्वात होत्या. राजे महाराजे कवड्यांच्या माळा परिधान करत असत, कारण कवडी ही सागरातून निघालेली असल्याने रत्नासमान मोत्यासमान मानली जाते. पेशवाई काळातही या कवड्या माळा विशिष्ट घराण्यातील लोक घालत असत. तेव्हापासून कवडीला अपार महत्त्व प्राप्त झाले आहे. पाहूया कवडीचे अनुभवसिद्ध प्रयोग.
उपाय एक. बंध्या रुपयाबरोबर तीन तपकिरी कवडी बांधून त्या लॉकर किंवा तिजोरीत ठेवावी. यामुळे लक्ष्मी आपल्याकडे निरंतर राहील व दरवर्षी याची लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजा करावी. दोन. एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी किंवा परीक्षेसाठी, इंटरव्ह्यूसाठी जात असाल तर घराबाहेर पडताना एक पांढरी कवडी उजव्या खिशात ठेवावी. कार्य यशस्वी होते. तीन. नवीन वाहनाला काळ्या दोऱ्यात ओवलेली तपकिरी कवडी दिवे लागणीच्या वेळी बांधल्यास अपघाताचे भय राहत नाही. चार. दुकानाच्या गल्ल्यात तीन, पाच, सात अशा विषम संख्येत कवडी ठेवली तर पैशाचे ओघ सातत्याने सुरू राहतो. कवडीचं महात्म्य सांगणारी एक कथा आज आपण इथे पाहूया. शिवपार्वती भारती मठात सारीपाट खेळत असताना देवर्षी नारद तेथे आले. त्यांनी जगदंबा मातेच्या हातातील कवडीकडे पाहताच प्रश्न केला की माते, या कवडीत असे काय आहे की ही आपणास एवढी प्रिय आहे, जिच्या निर्णया समक्ष साक्षात महादेव हरवत आहात आपण. त्यावर महादेवांनी सारीपाटावरील एक कवडी नारद मुनींच्या हाती देऊन या कवडीच्या तुलनेत मावेल एवढे धन आणून देण्यास सांगितले. नारद मुनी मातेच्या आज्ञेचे पालन करत कवडी घेऊन इंद्रदेवांच्या दरबारी पोहोचले. तिथे कवडी तुल्य धन मागताच सर्वप्रथम चंद्रदेवांनी व देवेंद्रांनी विनोदमय हास्य केले. कुबेराने छोटा तराजू घेऊन एका पारड्यात कवडी व दुसऱ्या पारड्यात द्रव्य टाकले. पारडे समतोल होईना. तराजू विशाल झाला. कुबेर भांडार खाली झाले, किंतु कवडीतुल्य धन होईना. देवतागणांनी मनोमन क्षमा मागून देवराज इंद्राने स्वतःचा मुकुट देखील पारड्यात टाकला. किंतु जगदंबेच्या एका कवडी तोलेल एवढे धन पर्याप्त झाले नाही. देवराज इंद्रासह सर्व देव शिवशक्ती समीप आले. अपराध क्षमापण केले. या अपराधाच्या क्षमापणेप्रित्यर्थ इंद्र व चंद्रदेवांनी कल्लोळ तीर्थाची निर्मिती केली. हेच ते तुळजापुरातील कल्लोळ तीर्थ, जे इंद्र व चंद्रदेवांनी बांधले असून ब्रह्मदेवांनी पृथ्वीवरील सर्व जल तीर्थांना इथे येण्यास सांगितले. या तीर्थांचा एकत्र कल्लोळ झाला तेच हे पवित्र कल्लोळ तीर्थ होय. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.